नमस्कार. आता सायलीचे आई-वडील हे घर सोडून गेलेले असतात. त्यांचा काहीतरी प्लॅन असतो. सायली पैसे देत नाही म्हणून मुद्दाम घर सोडून जाण्याचं नाटक करतात. आता सायली अर्जुन रूममध्ये येतात आणि बघतात तर काय, आई वडील घरात नाही. तेव्हा सायली म्हणते, मी आई बाबांना पैसे नाही म्हणाले म्हणून ते घर सोडून गेले की काय, कुठे गेले असतील हे, चला आपल्याला त्यांना शोधून परत आणलं पाहिजे. म्हणून अर्जुन आणि सायली त्यांना शोधायला बाहेर पडतात. दोघं त्यांना शोधत असतात तर हे दोघंजणं मुद्दाम रस्त्यावर भीक मागत उभे असतात. आता सायलीचा लक्ष त्या दोघांकडे जातं आणि सायली गाडीतून धावत त्यांच्याकडे येते आणि अर्जुन आणि सायली बघतात तर काय, ते दोघंजणं भीक मागत आहेत. तेव्हा सायली म्हणते, आई बाबा काय करताय तुम्ही, तुम्ही काय इथे भीक मागताय, पैसे का मागताय लोकांकडे, चला तुम्ही, मी देईन म्हटलं होतं पण तुम्ही असं नको करायला पाहिजे होतं, चला तुम्ही घरी. आणि त्या दोघांनाही परत घरी घेऊन येते. आता दोघंही एकमेकांच्या हातावर टाळी देतात आणि म्हणतात, आपला प्लॅन सक्सेसफुल झाला, जसं आपल्याला पाहिजे तसंच झालं. मैनावती आणि पोपटराव हे सायलीला फसवत असतात. पण सायली अर्जुनकडे येते आणि म्हणते, मला असं वाटतं की हे माझे आई वडील नाहीच आहेत, कारण माझे आई वडील असे रस्त्यावर भीक मागूच शकत नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो की तेच सांगतोय तुम्हाला, ते तुमचे आई वडील नाहीच आहे, कारण तुमची DNA taste मी केली ती मॅच झालीच नाही. तेव्हा सायली म्हणते, ते ठीक आहे, पण याच्यावर कोण विश्वास ठेवणार, आपल्याकडे भक्कम पुरावा पाहिजे. तेव्हा अर्जुन म्हणतो, अहो DNA टेस्टपेक्षा भक्कम पुरावा कोणता असूच शकत नाही. तेव्हा सायली म्हणते, हे जर माझे आई वडील नाहीत ना तर मी ह्यांना इथे ठेवणारच नाही, मी आत्ताच्या आत्ता यांना घराबाहेर काढते. आणि सायली खालती येते आणि दोघंही मस्त डायनिंग टेबलवर जेवत असतात. कल्पना त्यांना वाढत असते. तेव्हा लगेच सायली म्हणते, थांबा आई, यांना वाढायची काही गरज नाही आहे. तेव्हा कल्पना म्हणते, काय बोलतेस तू सायली? तेव्हा सायली म्हणते, हो मी योग्य तेच बोलते, यांना मानपान द्यायची काही गरज नाही आहे, कारण हे त्या लायकीचेच नाही आहेत. तेव्हा प्रताप म्हणतो, काय बोलतेस तू सायली, काय झालं काय? तेव्हा सायली म्हणते, अहो आई बाबा, हे माझे आई वडील नाहीच आहेत. तेव्हा प्रताप आणि कल्पना म्हणतात, काय? अस्मिता म्हणते, सायली काय बोलतेस तू, हे तुझे आई वडील नाही आहेत? तेव्हा सायली म्हणते, नाही, हे माझे आई वडील नाहीच आहेत. तेव्हा ते ऐकून सगळ्यांना धक्काच बसतो. सायली म्हणते, चला उठा, खूप इथे आरामात जेवलात आणि खूप दिवस राहिलात, स्वतःची मजा मारून घेतलीत, निघा आता, एक क्षणही तुम्ही माझ्या घरात थांबायचं नाही, तुमची लायकीच नाही आहे ती, चला आत्ताच्या आत्ता घराबाहेर व्हा माझ्या, आणि परत कधी जर माझ्या घराकडे डोळे वर करून बघितलेत ना तर तेच डोळे काढून मी तुमच्या हातात देईन, चला निघा. आणि सायली मैनावती आणि पोपटरावांच्या हाताला धरून दोघांनाही धक्के मारत घराबाहेर काढते. आता दोघंही एकमेकांकडे बघतात आणि म्हणतात, शेवटी आपला खेळ संपला.
या पोरीने बरोबर ओळखलं आपण तिचे आई वडील नाहीत म्हणून, आणि दोघंही निघून जातात. आता अर्जुन सायलीला म्हणतो, सायली तुम्ही योग्य तेच केलं, अशा खोट्या माणसांना ना हीच भाषा समजते. तेव्हा सायली खूप रडायला लागते. तेव्हा कल्पना आणि प्रताप पुढे येतात आणि सायलीच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, सायली बाळा घाबरू नकोस, अगं आम्ही आहोत ना तुझे आई वडील, तू एकटं स्वतःला वाटून घेऊ नकोस, आम्ही आहोत, नको काळजी करूस. तेव्हा सायलीचे अर्जुन येऊन डोळे पुसतो आणि म्हणतो, सायली नको स्वतःला त्रास करून घेऊस, अगं जे झालं ते झालं, विसरून जा. आणि अर्जुन सायलीला मिठी मारतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.